Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत महामानव तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये सुरवाडे परिवाराने आपल्या सम्यक आजीविकेमधून भिक्खू संघास भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. निमित्त आहे बुद्धरूप आणि बाबासाहेबांचं रूप आपल्या घरामध्ये प्रतिष्ठापित करावे, हा सम्यक संकल्प मनामध्ये धारण ठेवून त्यांनी आज या बुद्धपूजेचं आयोजन केलं आहे. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने Purity Of Mind या आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. रेखाताई संजय सुरवाडे, सुरवाडे परिवारांनी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये बुद्धरूप आणि बाबासाहेबांचं रूप आपल्या घरामध्ये प्रतिष्ठापित करण्याचा एक सम्यक संकल्प केला. जीवन जगत असताना एक आपल्याला आदर्श असावा, त्या आदर्शाला अनुसरून आपण आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आपले वर्तमान काळातील आदर्श बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि बाबासाहेबांनी जो आपल्याला दुःखमुक्तीचा मार्ग म्हणून जो आदर्श दिला, तो आदर्श म्हणजे बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेले तथागतांचा पवित्र असा सद्धम्म आहे. आणि त्यामुळे भगवंत आणि बाबासाहेब आणि अन्य जे काही महापुरुष आहे, जे परिवर्तन चळवळीमध्ये ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं, अशा प्रकारचे आदर्श आपण आपल्या जीवनामध्ये ठेवले पाहिजे. विशेष रूपाने बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे हे सर्व काही आपलं जीवन आपण अत्यंत सुखपूर्वक जगत आहोत. बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे हा सर्व जे वैभव आहे, ते सर्व प्रकारचं वैभव आपल्याला म्हणजे प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये बाबासाहेबांचं रूप, भगवंताचं रूप असणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक बौद्ध आपल्या घराघरामध्ये अशा प्रकारच्या बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना करून एक आदर्श आपल्या घरामध्ये निर्माण करत असतात. बघा, भगवंताने हा पवित्र असा सद्धम्म दिला आणि त्या काळामध्ये असंख्य उपासक उपासिकांनी भगवंताच्या सद्धम्माला जाणलं, समजून घेतलं आणि त्यानुसार त्यांनी जीवन जगून आपलं संपूर्ण जीवन अत्यंत दुःखमुक्त अवस्थेला ते घेऊन गेले. सर्व प्रकारच्या तृष्णा त्यांनी आपल्या नष्ट केल्या आणि एक चांगल्या प्रकारचं जीवन मनुष्य जगत होते. आणि त्या काळामध्ये संपूर्ण जम्बूद्वीप हा सुखसंपन्न अशा प्रकारचे सर्व लोक जीवन जगत होते. त्यानंतर मधल्या काळामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आक्रमण बुद्ध तत्वज्ञानावर झाले, बौद्ध धर्मावर झाले, बौद्ध धर्म पूर्णपणे नष्ट झाला आणि पुन्हा 56 साली, 1956ला बाबासाहेबांनी आपल्याला पुन्हा नागपूरच्या भूमीमध्ये म्हणजे धम्म दिला आहे आणि पुन्हा धम्मदीक्षा देऊन आपल्याला तो धम्म पुन्हा प्रस्थापित केला. तर बाबासाहेबांनी जेव्हा नव्याने बुद्ध धम्माचा स्वीकार केल्यानंतर नागपूरच्या म्हणजे पुण्याच्या जवळ बघा एक देहू रोड आहे, जर तुम्ही कधी गेला असाल किंवा तुम्ही पेपरला वगैरे जर वाचलं असेल तर तिथे बाबासाहेबांनी 1954 साली म्हणजे भगवंताची एक छोटंसं विहार निर्माण केलं होतं. त्या काळातील उपासकांनी, लोकांनी त्याला मंदिर असं म्हणायचे. मग ते लोक जातात बाबासाहेबांकडे आणि बाबासाहेबांना असं म्हणतात की बाबासाहेब, आम्ही एक छोटंसं मंदिर निर्माण केलं आहे, तर त्या मंदिराच्या उद्घाटनासाठी म्हणजे तुमच्या हस्ते ते उद्घाटन व्हावं अशी आमची इच्छा आहे, तर आपण यावं. तर बाबासाहेब असं म्हणतात की मग तुम्ही मंदिर जर बनवलं, कारण भजन म्हणण्यासाठी, कीर्तन म्हणण्यासाठी किंवा मनोरंजनाचं साधन तिथे असावं, पूजापाठ करण्यासाठी आपल्याला असावं, या दृष्टिकोनातून ते लोक निर्माण करत असतात. तर बाबासाहेब असं म्हणतात, मग तुम्ही जर मंदिर निर्माण केलं तर तुम्ही तिथे काय बसवणार आहात आता? एक तर तुम्ही तिथे काय बसवणार आहात? कारण पूर्वीच्या काळामध्ये बघा देव जे काही होते, एक वेगवेगळ्या प्रकारचे जे देवी देवतांची पूजा म्हणजे केली जात असे. आणि मग बाबासाहेब असं म्हणतात की तुम्ही जर तिथे मरीमाय बसवत असाल, तिथे जर पोचीमाय बसवत असाल किंवा अन्य प्रकारचे काही देव असतील तर ते जर बसवत असाल तर मी काही तिथे येणार नाही.
मग ते म्हणतात की बाबासाहेब, तिथे नेमकं काय बसवा, मग आम्हाला तर काय माहीत नाही आहे. तर बाबासाहेब असं म्हणतात की मी रंगूनला जेव्हा गेलो होतो धम्म परिषदेसाठी, तर त्या परिषदेसाठी मला एक सुंदर असं बुद्धाचं रूप लोकांनी दान दिलेलं आहे. जर तुमची इच्छा असेल तर त्या मंदिरामध्ये आपण बुद्धाच्या रूपाची प्रतिष्ठापना करूया. आणि बघा, 25 डिसेंबर 1954 साली बाबासाहेबांनी देहू रोड, पुणे या ठिकाणी, म्हणजे नव्याने जेव्हा बुद्ध तत्वज्ञान भारतामध्ये आलं, तर तेव्हा बाबासाहेबांनी तिथे बुद्धाच्या रूपाची प्रतिष्ठापना आपल्या हस्ते केली आहे. जर तुम्ही कधी पुण्याला गेलात तर देहू रोडला तिथे आपण नक्की जावं. तिथे बाबासाहेबांचे अस्थि सुद्धा आहे आणि तिथे बुद्धांचं रूप सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर तेव्हा बाबासाहेब भाषणामध्ये असं म्हणाले की आता बघा, बुद्धांचं रूप तुम्ही इथे प्रतिष्ठापित केलं आहे, तर केवळ बुद्धांचं रूप प्रतिष्ठापित करून तुमचं कार्य संपलं असं नाही आहे. तुम्ही त्याला रूप प्रतिष्ठापित केलं आणि त्याला तुम्ही लॉक लावसाल आणि बुद्धरूप तिथे जर कोणीही त्याच्याकडे जात नसेल, ते धुळखात जर पडलेलं असेल, तर मग तुमच्या श्रद्धास्थानीला, तुमच्या पूजेला काही अर्थ नाही आहे. तर तुम्ही रोज आणि रोज पूजा केली पाहिजे. तुम्ही रोज विहारामध्ये गेलं पाहिजे, मंदिरामध्ये गेलं पाहिजे, त्यांना मेणबत्ती अगरबत्ती लावली पाहिजे, आराधना केली पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बुद्धांची पूजा करत असाल आणि भगवंताने सांगितलेला जो मार्ग आहे त्या मार्गाचं जर तुम्ही अनुसरण करसाल तर तुम्ही जीवन तुमचं सुखपूर्वक जगू शकता. आणि तेव्हा बाबासाहेब असं म्हणाले की आज इथे आपण एका बुद्धरूपाची प्रतिष्ठापना करत आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये माझा असा विश्वास आहे की नगरानगरामध्ये, शहरा शहरामध्ये नव्हे तर घराघरामध्ये बुद्धांच्या रूपाची प्रतिष्ठापना केल्या जाईल. आणि बघा, ते बाबासाहेबांचं भाकीत आज खरं ठरत आहे. प्रत्येक परिवार आपल्या घरामध्ये आपलं श्रद्धास्थान म्हणून बुद्धाची पूजा आपल्या घरामध्ये ठेवत आहे. मग बुद्धाची पूजा आपण घरामध्ये का करावी? बाबासाहेबांची पूजा आपण घरामध्ये का करावी? आपल्याला समजलं पाहिजे, केवळ बुद्धांचं रूप आपण ठेवलं म्हणजे आपलं काही सर्व संपलं असं नाही. जर आपण आपल्या घरामध्ये बुद्धांची रूपाची प्रतिष्ठापना करत आहोत, बाबासाहेबांच्या रूपाची प्रतिष्ठापना करत आहोत, तर आपलं नैतिक कर्तव्य आहे की त्यांची रोज पूजा झाली पाहिजे, नाही का? बाबासाहेबांची पूजा झाली पाहिजे, बुद्धांची पूजा झाली पाहिजे. मग पूजा कशासाठी? कारण आपलं जे जीवन आहे, आपलं जीवन अत्यंत गुलामगिरीमध्ये होतं, अत्यंत दुःखपूर्ण असं आपण जीवन जगत होतो. कधी काळी बघा, आपल्याला खाण्यासाठी अन्न नव्हतं, राहण्यासाठी घर नव्हतं आणि कपडे अंगावरती घालण्यासाठी चांगल्या प्रकारचं वस्त्र नव्हतं. आज बघा किती स्वादिष्ट म्हणजे पंचपक्वान्न आपण खात आहोत. बघा, 5-6 आज भोजनामध्ये भाज्या होत्या, म्हणजे रोज 5-6 भाज्या भोजनामध्ये आपण बनवू शकतो. म्हणजे एवढं आपण आता श्रीमंत झालो आहोत. ऐक ना, मनाने सुद्धा श्रीमंत झालो आपण आणि धनाने सुद्धा श्रीमंत झालो आहोत. तर हे कशामुळे? तर हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे. आणि मग बाबासाहेबांची पूजा करणे, बाबासाहेबांनी सांगितला जो मार्ग आहे त्या मार्गाचं अनुसरण करणे आपलं नैतिक असं कर्तव्य आहे. बाबासाहेबाकडे बघितलं की बघा कसं आपलं मन प्रसन्न होत असते.
भगवंताकडे बघितलं की आपलं मन प्रसन्न होते. असं कोणी एखादा मनुष्य म्हणेल का की बा भगवंताचं रूप पाहिलं हो, मला लईच भीती वाटली, ऐक ना, बाबासाहेबाचं रूप मी बघितलं, मला लई भीती वाटली, असं कोणी म्हणू शकतं का? म्हणू शकत नाही. कारण बाबासाहेबांचं रूप बघितल्यानंतर आपलं मन प्रसन्न होते, आपलं आनंदी होते. म्हणजे आणि अन्य जर रूप बघितले समजून घ्या, ऐक ना, वेगवेगळ्या प्रकारचे रूप आहे बघा. कोणाच्या हातामध्ये तलवार असते, कोणाच्या हातामध्ये भाला असते, कोणाच्या हातामध्ये गदा असते, काय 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 हातामध्ये लोकांच्या असते. आणि असं जर समजून घ्या असेल, तशा प्रकारे त्यांच्याकडून काय आदर्श घ्यायचा आपण? म्हणजे मारामारी करण्याचा आदर्श घ्यायचा आहे का? प्राण्यांची हिंसा करण्याचा आदर्श घ्यायचा आहे का? एकमेकांवरती कुरघोडी करण्याचा आदर्श घ्यायचा आहे का? बिलकुल नाही आहे. तर बाबासाहेबांचे रूप बघा, आपल्या समोर एक आदर्श असला पाहिजे, म्हणजे बुद्धांचा आदर्श असला पाहिजे. आपण आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे की बघ, बाबासाहेबांचं रूप आपल्या घरामध्ये आहे, बाबासाहेबांची मूर्ती आपल्या घरामध्ये आहे. मग बाबासाहेब कोण होते? तर बाबासाहेबांचं महत्त्व आपण आपल्या लेकरांना समजून सांगलं पाहिजे की बाबासाहेब आपल्या देशाच्या घटनेचे शिल्पकार होते. बाबासाहेबांनी कशा प्रकारे परिश्रम केले, मेहनत केली आणि एवढं मोठं उच्च उच्च असं शिक्षण केलं. ऐक ना, भगवंताने कशा प्रकारे राजमहाल सोडला आणि दुःखमुक्तीचा मार्ग शोधला. म्हणजे या सर्व प्रकारच्या गोष्टी आपण आपल्या मुलाबाळांना जर शिकवत असेल, त्यांना तशा प्रकारचे जर संस्कार आपण देत असेल, तर त्याचा लाभ बघा आपल्या जीवनामध्ये आपल्याला होत असतो. आणि त्यामुळे सातत्याने तीन रत्नांच्या प्रती आपण जेव्हा श्रद्धाभाव ठेवत असतो, तर मग ते आपलं नैतिक असं कर्तव्य आहे की त्यांची पूजा सुद्धा झाली पाहिजे, त्यांनी सांगितलेल्या मार्गाचं आपण अनुसरण सुद्धा केलं पाहिजे. मग भगवंताने काय सांगितलं? तर भगवंताने बघा जीवन जगण्याचे पाच तत्व सांगितले, आहे की नाही? म्हणजे ज्या ज्या मनुष्याला आपल्या जीवनामध्ये असं वाटतं की मी अत्यंत सुखपूर्वक जीवन जगलं पाहिजे, माझा परिवार अत्यंत सुखी असला पाहिजे, समाधानी असला पाहिजे, असं जर कोणाला वाटत असेल, तर भगवंतांनी सांगितलेल्या पाच तत्वाचं आपण आचरण केलं पाहिजे, आपण पालन केलं पाहिजे. मग ती पाच तत्व कोणते? तर आपण पंचशील ग्रहण केलं आता, आहे की नाही? पाच शील ग्रहण केले आपण, तर पाच शील म्हणजे आपल्या जीवनाचा मार्ग आहे. भगवंत असे म्हणतात की तुम्हाला आदर्शयुक्त जर जीवन जगायचं असेल, तर या पाच तत्वाचं तुम्ही अनुसरण केलं पाहिजे. म्हणजे चांगलं आणि वाईट, पाप आणि पुण्य याचं जर पडताळणी आपल्याला करायची असेल, तर आपल्या हातामध्ये तराजू असला पाहिजे. ऐक ना, माप जेव्हा आपण बघा सामान खरेदी करतो, तर सामान खरेदी करत असताना तराजूने मापदंड केला जातो, तराजूचा मापदंड असते. अगदी तशाच प्रकारे बघा जीवन जगत असताना आपल्या जीवनाचं सुद्धा मापदंड असावं, आपल्या जीवनाचं एक मापदंड असलं पाहिजे. मग जीवनाचं मापदंड करण्यासाठी जो तराजू आहे, तर त्या तराजूला भगवंतांनी सील म्हटलेला आहे. म्हणजे सीलरूपी तराजू आपल्या जीवनामध्ये आपण धारण केला पाहिजे. म्हणजे मग पारडं कोणतं जड आहे? म्हणजे अकुशल कर्माचं पारडं जड आहे किंवा कुशल कर्माचं पारडं जड आहे, याचं चिंतन म्हणून आपण केलं पाहिजे. मग काही काही लोक जर असं बॅलन्स ठेवत असतील, तर तेही लोक जीवन जगतात. कधी कधी खालीवर होते बघा मनुष्याच्या जीवनाचं. कधी कधी असं आपण म्हणतो की मी खूपच सुखी आहे, मी खूपच दुःखी आहे. म्हणजे दुःख आणि सुख हे मनुष्याच्या जीवनाचे दोन अंग आहे. परंतु शीलवान मनुष्य असेल, सदाचारी मनुष्य असेल, नीतिवान मनुष्य असेल, तर आपल्या जीवनामध्ये तो कधीही दुःखी नसतो. आणि त्यामुळे कधी आपण प्राण्यांची हिंसा करू नये, कधी आपण चोरी करू नये, कधी आपण अकुशल कर्म, वाईट कर्म, पाप कर्म करू नये, कधी आपण खोटं बोलू नये, निंदानास्ती करू नये, चहाडी चुगली करू नये, व्यर्थ बडबड करू नये आणि कुठल्याही प्रकारच्या नशिली पदार्थाचं सेवन आपण आपल्या जीवनामध्ये करू नये. हे जे पाच शील आहे बघा, म्हणजे पाच तत्व आहे, हे पाच सिद्धांत जो जो मनुष्य आपल्या जीवनामध्ये या पाच तत्वाचं आपण आपल्या जीवनामध्ये अनुसरण केलं पाहिजे, जीवनामध्ये पालन केलं पाहिजे. आणि ज्या ज्या मनुष्याला असं वाटतं की मी सुखी असावं, कोणाला वाटत नाही सुखी? सांगा बरं, तुम्हाला कोणाला वाटते की मी लय दुखी असावं? कोणाला वाटते का? बिलकुल नाही आहे. प्रत्येकाला असं वाटतं की मी सुखी असलो पाहिजे, माझा परिवार सुखी असला पाहिजे, माझ्या परिवारातील सर्व लोक सुखी असले पाहिजे, असं आपण सातत्याने विचार विनिमय करतो. पण आपण सुखी तर असावा आपल्याला असं वाटते, पण सुखाने जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण मार्गक्रमण करत नाही. जर त्या मार्गाने आपण मार्गक्रमणच केलं नाही तर सुख कसं प्राप्त होईल सांगा बरं? म्हणजे आपण जर चुकीच्या ट्रेनमध्ये जर बसलो तर आपल्याला जिथं जायचं आहे तिथे आपण जाऊ शकतो का? जाऊ शकणार नाही. तुम्ही दिवसभर जरी चुकीच्या प्लॅटफॉर्मवर जर उभे राहिले आणि तुम्ही म्हणसाल की माझी ट्रेन आली पाहिजे, माझी ट्रेन आली पाहिजे, तर ट्रेन येईल का? तुम्ही दिवसभर बसा का महिनाभर बसा, ट्रेन काय तुमची येणारच नाही आहे. मग तुम्हाला जर योग्य गावाला जायचं असेल तर योग्य ट्रेनमध्ये तुम्हाला बसावं लागतं, आहे की नाही? तर हा जीवनाचा जो मार्ग आहे, तर ही आपली जीवनाची एक बघा ट्रेन आहे पंचशिलेची. आणि या पंचशिलेच्या ट्रेनमध्ये जर तुम्ही बसले, या पाच शिलाचं जर तुम्ही अनुसरण केलं तर निर्वाणगामी स्टेशन आपल्याला शेवटचं येत असते बघा. म्हणजे त्या निर्वाणगामी स्टेशनला जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला पंचशिलेच्या गाडीमध्ये बसावं लागते आणि पंचशिलेच्या गाडीमध्ये बसून तुम्ही निर्वाणगामी ट्रेनपर्यंत म्हणजे त्या स्टेशनपर्यंत पोहोचू शकता. आणि त्यामुळे मनुष्याच्या जीवनामध्ये निर्वाण हे महत्वपूर्ण. निर्वाण म्हणजे काय? निर्दोष जीवन. एक निर्वाण म्हणजे निर्दोष जीवन, ज्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष नाही, ज्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा क्लेश नाही, ज्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती नाही आहे, भय नाही आहे, शोक नाही आहे, म्हणजे एकदम मनाची परिशुद्ध अवस्था, मनाची निर्मळ अवस्था. म्हणजे ज्याप्रमाणे पांढरं शुभ्र वस्त्र असते, त्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रावरती जर तुम्ही कोणताही कलर टाकून दिला तर कलर ते पांढरं वस्त्र धारण करते की नाही? अगदी क्षणामध्ये ते कलर धारण करत असते. अगदी तशा प्रकारे आपण आपल्या मनाला परिशुद्ध ठेवलं पाहिजे. हे शिलाच्या बाबतीमध्ये बाबासाहेब म्हणतात बघा, माझं शील हे धुतलेल्या तांदळासारखं आहे. ऐक ना, बाबासाहेब असं म्हणतात, माझं शील धुतलेल्या तांदळासारखं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे धुतलेला तांदूळ असतो त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची घाण नसते, अगदी तशा प्रकारे आपलं शील आपण धारण केलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे कोणी असं बोट नाही केलं पाहिजे की हा व्यक्ती अत्यंत वाईट आहे, ही भगिनी, ही स्त्री अत्यंत वाईट आहे, दुराचारी आहे, अकुशल कर्म करणारे, पाप कर्म करणारे आहे, अशा प्रकारे आपल्याकडे कोणी बोट नाही केलं पाहिजे. अशा प्रकारचं आपलं जीवन परिशुद्ध असलं पाहिजे, अशा प्रकारचं आपलं जीवन निर्मळ असलं पाहिजे. मग आपल्यामध्ये मैत्री भाव असला पाहिजे, आपल्यामध्ये करुणा असली पाहिजे, आपल्यामध्ये मुदिता असली पाहिजे. एकमेकांच्या प्रती जर आपल्यामध्ये मैत्री असेल, जिव्हाळा असेल, आपुलकी असेल, तर आपण सुखी राहू शकतो. ऐक ना, घरामध्ये जर सुख समृद्धी ठेवायची असेल तर एकमेकांचा सन्मान केला पाहिजे, वडीलधाऱ्या लोकांचा सन्मान केला पाहिजे, मातापित्यांची आपण सेवा केली पाहिजे, मातापित्यांचा मान केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. म्हणजे एकमेकांचा सर्वच लोक जर सन्मान करत असतील तर बघा आपल्या घरामध्ये सुख नांदत असते. बघा, अनेक लोक दुःखी असतात, अनेक लोक कष्टी असतात. बघा, अनेक लोकांच्या जीवनामध्ये दुःख आहे. घराघरामध्ये बघा लोक अत्यंत दुःखी आपल्याला पाहायला मिळतात. काही घरामध्ये गेलं की एकदम प्रसन्न वाटते आम्हाला, ऐक. आणि काही घरामध्ये गेलं की एकदम असं वाटतं की अरे, एकदम असं म्हणजे कधी कधी तुम्ही असं म्हणता बघा, म्हणजे घराच्या दरवाजामध्ये गेल्याबरोबर असे एक भाव उत्पन्न होते आपल्या चित्तामध्ये की अरे, एकदम म्हणजे अप्रसन्नता वाटते बघा आपल्याला घरामध्ये गेलं की. आणि कधी कधी घरामध्ये एखादा गेलो आपण की एकदम प्रसन्न वाटते, आहे की नाही? आमचे बागुल सर म्हणले की घरामध्ये आलो की आपण प्रसन्न वाटलं म्हणे, वातावरण चांगलं, धार्मिक लोक दिसायले म्हणे. म्हणलं, हो, धार्मिक तर लोक दिसायलेच म्हटलं, कारण धार्मिकच आहे म्हटलं. एवढं मोठं चांगलं बुद्ध पूजा बघा सजवली, ऐक ना, एवढी मोठी भिक्खूची चांगल्या प्रकारे सेवा केली, एवढं मोठं स्वागत करत जर भिक्खू संघाचं आणलं तर एका श्रद्धेशिवाय होते का? ऐक ना, श्रद्धा जर असेल तर हे सगळ्या गोष्टी होतील ना. म्हणजे श्रद्धा जर नसेल तर असं होते का? होतच नाही. आणि पहिली गोष्ट, ज्याच्यामध्ये श्रद्धाच नाही ते भंतीला बोलतच कशाला, आहे की नाही? ज्यांच्यामध्ये श्रद्धा नाही ते भंतीला बोलवतच नाही आहे, आहे की नाही? ज्याच्यामध्ये श्रद्धा आहे ते बोलवतात. मला वाटतं किती फोन केले की म्हणजे आता भंतेजी निघले का, निघले का, कुठपर्यंत आहे, कुठपर्यंत आले, आहे की नाही? म्हणजे हा एक भाव असतो आपल्या चित्तामध्ये, आहे की नाही? आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, त्याला श्रद्धा असं म्हटलं भगवंताने, आहे की नाही? म्हणजे आपल्या मनामध्ये जर श्रद्धा असेल तर बघा, श्रद्धेने आपल्याला हे सर्व काही गोष्टी प्राप्त होत असतात. श्रद्धा जर नसेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारची गोष्ट प्राप्त होऊ शकत नाही. आणि त्यामुळे तीन रत्नांच्या प्रती श्रद्धा आपल्या मनामध्ये असली पाहिजे. बुद्धाशिवाय, धम्माशिवाय आणि संघाशिवाय माझ्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं श्रद्धास्थान नाही, अशा प्रकारची भावना आपण आपल्या जीवनामध्ये निर्माण केली पाहिजे. बघा, बुद्ध धम्म बाबासाहेबांनी दिला, फार परिश्रमाने दिला आपल्याला, फार मेहनतीने दिला. सहजासहजी दिला का बाबासाहेबाला? किती परिश्रम करावे लागले, किती मेहनत करावी लागले. म्हणजे बघा, बाबासाहेबांचे चार मुलं मृत्यूला प्राप्त झाले. बघा, बाबासाहेबांचा राजरत्न मृत्यूला प्राप्त झाला, बाबासाहेबांचा गंगाधर मृत्यूला प्राप्त झाला, बाबासाहेबांची इंदुमती मृत्यूला प्राप्त झाली, बाबासाहेबांचा रमेश मृत्यूला प्राप्त झाला. एक ना, चार मुलं बाबासाहेबांच्या मृत्यूला प्राप्त झाले. बाबासाहेबांची प्रिय पत्नी रामू अगदी वयाच्या 37व्या वर्षी बघा मृत्यूला प्राप्त झाली. मग एवढा त्याग, एवढं परिश्रम बाबासाहेबांनी कोणासाठी केलं? तर ते आपल्यासाठी केलं, आहे की नाही? मग आपल्याला जर एवढा पवित्र सद्धम्म बाबासाहेबांनी दिला, तर त्या धम्माचं अनुसरण करणे, त्या धम्माचं आचरण करणे हे आपल्या जीवनातील नैतिक असं कर्तव्य आहे आपलं. त्याचं आपण अनुसरण केलं पाहिजे, त्याचं आचरण केलं पाहिजे. आणि त्यामुळे सातत्याने या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये जेवढे काही चांगले कर्म आपल्याला करता येतील, तेवढे चांगले कर्म आपण केले पाहिजे. मग चांगले कर्म काय केले पाहिजे? काय केले पाहिजे चांगले कर्म? तर आपण शिलाचं पालन केलं पाहिजे. जसं पाच शील आहे, या पाच शिलाचं आपण अनुसरण केलं पाहिजे. कधी कधी आपल्याला असं वाटलं की मी अधिक पुण्य संपादन करावं, तर आपण उपोसथ शील धारण केलं पाहिजे. काल बघा उपोसथाचा दिन होता, ऐक ना, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, अष्टमी असेल, ऐक नाही, चार आपण उपोसथ केले पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये कमीत कमी आपण वर्षावासाच्या कालावधीमध्ये का होईना या उपोसथ शिलाचं बघा आचरण केलं पाहिजे. तसं तुम्ही जर आयुष्यभर जरी केलं तर काही वाईट नाही आहे ते, परंतु आपण संसारिक लोक आहोत आणि संसारिक लोक असल्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कामं असतात, अडी असतात, अडचणी असतात, त्यामुळे आपल्याच्याने एवढं काही होत नाही. पण किमान आपण वर्षावासाच्या या 3 महिन्यामध्ये का होईना उपोसथ शिलाचं पालन केलं पाहिजे. त्यानंतर आपण दान पुण्य केलं पाहिजे. आता दान पुण्य केलं म्हणजे काय फारच दान दिलं पाहिजे असंही काही नसते. म्हणजे आपल्या श्रद्धेने जे काही आपल्याला देता येत असते ते आपण दिलं पाहिजे. म्हणजे इथे कुठल्या प्रकारचं महत्व नाही आहे की बा तुम्ही 1 रुपया देता की तुम्ही 1 लाख रुपये देता का काय देता, त्याचा विषय काही नाही इथे. तर भगवंत असे म्हणतात की आपल्या श्रद्धेने आपण दान दिलं पाहिजे. मग भुकेलेला आपण अन्न दिलं पाहिजे, तहानलेल्याला आपण पाणी दिलं पाहिजे, जे काही ज्यांना आवश्यक गरज आहे तर त्यांना आपण दिलं पाहिजे. आपल्या घरावर जर कोणी याचक आला असेल, मागणारा आला असेल तर त्याला आपण दिलं पाहिजे, अन्न दिलं पाहिजे, पाणी दिलं पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे बघा आपल्या दारावर आलेला व्यक्ती हा कधीही खाली हाताने गेला नाही पाहिजे. म्हणजे याला तर धर्म असं म्हटलंय, याला तर धम्माचं आचरण असं म्हटलंय. म्हणजे दान पुण्याची भावना, देण्याची भावना आपल्या मनामध्ये बघा असली पाहिजे. कारण परोपकार करण्याची वृत्ती जर आपली असेल तर आपण जर कुणावर परोपकार करत असेल तर आपल्यावर कधीतरी परोपकाराची भावना होत असते, आपली तशी मदत होते. कारण या संसारामध्ये बघा चक्र असं गोल गोल फिरत असते, आहे की नाही? म्हणजे आपण जशा प्रकारचं करतो तशा प्रकारे आपल्याला ते सुख आणि दुःख प्राप्त होत असते. कारण पृथ्वी गोल आहे, म्हणजे आपण जसं करेल तसे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण जर चांगलं कर्म केलं तर चांगलं मिळते, आपण जर वाईट कर्म केलं तर वाईट मिळते. म्हणजे कसं हे त्याचं चक्र फिरते. एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो बघा. जसं दोन परिवार असतात, म्हणजे पती पत्नी असतात आणि पती पत्नी म्हणजे पती कामाला जात असतो आणि कामाला गेल्यानंतर चक्र कसं फिरते बघा, आपल्या कर्माचं, आपल्या सुखाचं, आपल्या दुःखाचं चक्र कशा प्रकारचं फिरत असते. तर पती कामाला जात असतो आणि कामावरून पती येतो आणि आल्यानंतर पत्नीला म्हणतो की मला पाणी दे म्हणतो. तर कधी कधी असं होते की तिचा बिचारीचा मूड नसेल, ऐक ना, मूडावर डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. चांगला मूड जर असेल तर सर्व काही भेटते, चांगला मूड जर नसेल तर काहीच मग भेटत नाही. आता पत्नीचा काय मूड बरोबर नव्हता वाटते, तो म्हणते पाणी दे, <clears throat> ती म्हणते पाणी माठामध्ये आहे म्हणते, ती म्हणते पाणी माठामध्ये आहे. तर तोही जरा भारीच होता, ऐक नाही, तो म्हणे माठ कुठं आहे म्हणे, ते म्हणे माठ घरामध्ये आहे म्हणे. लगेच तो म्हणे घर कुठे आहे म्हणे, घर म्हणजे आपल्या गावामध्ये आहे म्हणे. मग गाव कुठे आहे म्हणे, तर गाव म्हणे शहरामध्ये आहे म्हणे. शहर कुठं आहे तर शहर तालुक्यामध्ये आहे. तालुका कुठं आहे तर जिल्ह्यामध्ये आहे म्हणे. जिल्हा कुठं आहे तर भारतामध्ये आहे म्हणे. भारत कुठे आहे म्हणे तर जगामध्ये आहे म्हणे. जग कुठे आहे म्हणे तर पाण्यामध्ये आहे म्हणे. आणि पाणी कुठं आहे तर म्हणे माठामध्ये आहे म्हणे. पाणी कुठे आहे? माठामध्ये आहे. म्हणजे हे चक्र बघा असं फिरत राहते आपल्याला का, सुखाचं चक्र आणि दुःखाचं चक्र असं फिरत राहते. आपण जर बघा आपण जसं केलं तसं आपल्याला मिळते. आपण जर चांगलं केलं तर आपल्याला चांगलं मिळते, आपण जर वाईट केलं तर आपल्याला वाईट मिळत असते. आणि त्यामुळे कधीही आपण आपल्या जीवनामध्ये माझ्याकडून कुणाला त्रास होणार नाही, मी कुणाला त्रास देणार नाही, माझ्याकडून कुणाला त्रास होणार नाही, अशा प्रकारची भावना आपण आपल्या मनामध्ये निर्माण केली पाहिजे. आपलं जीवनच किती आहे, एवढं अल्प जीवन आहे, त्या जीवनामध्ये अर्ध तर आपलं झोपण्यातच जाते. ऐक ना, 6-7, 8-8 तास झोपतो आपण, अर्ध जीवन आपलं झोपण्यात जाते, त्यात 2-3 घंटे आपले मोबाईलमध्ये जातात. ऐक नाही, आता सध्याच्या घडीला 2-4 घंटे एकदा जर मोबाईल हातामध्ये घेतला का 2-3 घंटे काय माणूस सोडत नाही. मग ते फेसबुक, ट्विटर, काय काय जे असेल ते आहे की ना, व्हॉट्सअप वगैरे सगळ्या गोष्टी 2-3 घंटे काय सोडत नाही आपण. म्हणजे ते मोबाईलमध्ये गेले, राहिले किती दिवस आपल्याकडे. म्हणजे स्वतःसाठी बघा आपण फार कमी वेळ देत असतो, ऐक ना, स्वतःसाठी फार मनुष्य कमी वेळ देत असतो. आणि त्यामुळे मिळालेलं जेवढं काय आयुष्य असते आपल्याला, तर त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये जो क्षण आपल्या स्वतःसाठी आपल्याला जगायचा असतो, तर तो क्षण म्हणजे तुम्ही शीलपालन केलं असेल तर तो क्षण तुमचा असतो, तुम्ही दान पुण्य केलं असेल तर तो क्षण तुमच्यासाठी असतो. तुम्ही 5 मिनिटं 10 मिनिटं जर आनापानसती केली, विपश्यना भावना केली, मंगलमैत्रीची भावना केली, तर तो वेळ तुमच्यासाठी असतो. आणि त्यामुळे माझं हित कसं होईल, माझं सुख कसं होईल, माझं कल्याण कसं होईल, अशा प्रकारची भावना आपण आपल्या मनामध्ये बघा निर्माण केली पाहिजे. आणि त्यामुळे एकमेकांच्या प्रती आपलं मैत्रीचं नातं असलं पाहिजे, जिव्हाळ्याचं नातं असलं पाहिजे, आपुलकीचं नातं असलं पाहिजे. आणि त्यामुळे माझ्याकडून कोणालाही त्रास होणार नाही अशी भावना आपण निर्माण केली पाहिजे. आणि पुण्यकर्म केल्यानंतर पुन्हा पुन्हा केले पाहिजे. भगवंत असे म्हणतात की पुण्यकर्म हे पुन्हा पुन्हा आपण केले पाहिजे, पाप कर्म मात्र पुन्हा पुन्हा आपण केले नाही पाहिजे. अकुशल कर्म जर आपण करत असेल आणि आपल्याला जर कळालं की हे अकुशल कर्म आहे माझ्याकडून, हे वाईट कर्म आहे, मी करायला नाही पाहिजे, तर ते कर्म आपण केलं नाही पाहिजे. पण पुण्यकर्म आपण पुन्हा पुन्हा केले पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि या वर्षावासाच्या कालावधीमध्ये आपण दान पुण्य केलं पाहिजे, मग चिवरदान सुद्धा केलं पाहिजे, कधी कधी आपण भोजनदान सुद्धा केलं पाहिजे. भोजनदानामुळे बघा, तुम्ही भोजनदान दिलं, भोजनदानामुळे 4 गोष्टी भिक्षूंना आपण दान करत असतो. आयुष्य दान करतो, वर्ण दान करतो, सुख दान करतो आणि बल दान करतो. आपल्या भोजनामुळे मला सुख लाभलं. बघा, अगोदर माझा चेहरा कसा होता, सुकून गेला होता. भोजन केलं एकदम टवटवीत झाला आहे की नाही. म्हणजे माणसाला सुख मिळते ना भोजन केलं की. तुम्ही जर समजा उपाशी राहिले तर तुमचा चेहरा कसा, आपण म्हणतो का हो सुकून गेली, काय भोजन नाही केलं का, आहे की नाही. म्हणजे भोजन नसलं की माणूस सुकून जाते बघा, आणि भोजन केलं की माणूस ताजतवान होते, म्हणजे वर्ण माणसाला मिळतो. भोजन केलं की माणसाला सुख मिळते. भुकेल्या माणसाला जर भोजन दिलं तर त्या भोजनाकडे पाहिलं कीच म्हणते हा आत्ता बरं आहे, आहे की ना, म्हणजे त्याला आनंद मिळतो. खाण्याच्या अगोदर भोजन पाहिल्याबरोबर आनंद मिळत असतो. म्हणजे आनंद सुद्धा मिळते, ऐक ना, सुख मिळते, बल मिळते, शक्ती मिळते. एकदा बोलायला साठी शक्ती पाहिजे की नाही? जर समजा भोजनच नाही दिलं, भंतेजीला उपाशीच बोला म्हणत कसं काय बोलतील भंतेजी? कारण शक्ती जर नसेल तर कसं काय बोलणार आहे भंतेजी? बोलणारच नाही. आणि त्यामुळे बल सुद्धा बघा भोजनामुळे आपल्याला मिळत असते. त्यामुळे आयुष्य, वर्ण, सुख आणि बल ह्या चार गोष्टी आपण भिक्षूंना भोजनामुळे दान देत असतो. त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये संधी उपलब्ध होत असते, तेव्हा तेव्हा आपण भिक्षूंना भोजनदान सुद्धा दिलं पाहिजे. कधीतरी आपण चिवरदान सुद्धा, किमान वर्षातून एखाद्या वेळेस आपण चिवरदान सुद्धा दिलं पाहिजे. कारण हे वस्त्र, आता जे माझ्या अंगावर वस्त्र आहे, ज्या उपासकाने दान दिलं त्यांचं ते पुण्यकर्म आहे. म्हणजे आपलं हे कुशल कर्म असते, पुण्यकर्म असतं आणि त्यामुळे वस्त्रदान सुद्धा दिलं पाहिजे. कधी कधी एखादा भिक्षू जर आजारी असेल, आपल्याला असं वाटलं की बा भंतेजी आजारी आहेत, मग त्यांना आपण औषधी सुद्धा दिली पाहिजे. ऐक ना, औषधी सुद्धा दिली पाहिजे. कारण औषधी तुम्ही जे दान करसाल त्याचा लाभ तुम्हाला प्राप्त होत असतो. तुम्ही जर औषध दान केले तर तुम्हाला आरोग्याचा लाभ होतो. तुम्ही जर वस्त्रदान केलं तुम्हाला वस्त्राचा लाभ होतो. तुम्ही जर अन्नदान केलं तर तुम्हाला अन्नाचा लाभ होत असतो. म्हणजे अशा प्रकारे जे जे काही देता येत असेल तर ते ते आपण दान देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग ते किती देतो, कसं देतो, कोणत्या प्रतीचे देतो याला काही विशेष महत्त्व नाही. तर देताना आपल्या मनाची भावना कशी आहे, आपल्या मनाची चेतना आपल्या कशी आहे, प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने आपण कुठलीही गोष्ट केली पाहिजे. आणि त्यामुळे आपण सातत्याने आपल्या जीवनामध्ये बुद्ध धम्म संघाचं अनुसरण करावं, तीन रत्नाचं आपण अनुसरण करावं. बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला अधिक गतिमान करण्यासाठी माझ्याकडून मी काय करू शकतो, माझ्याकडून मी काय देऊ शकतो याचं चिंतन मनन आपण सातत्याने केलं पाहिजे. आणि त्यामुळे आज या मंगलमय प्रसंगी रेखाताई संजय सुरवाडे, सुरवाडे परिवाराने आपल्या सम्यक आजीविकेमधून या सुंदर बुद्ध रूपाची आणि बाबासाहेबांच्या रूपाची प्रतिष्ठापना करून चिवरदान असेल, भोजनदान असेल, फळदान असेल आदी संपूर्ण हे दान कुशल कर्म केलं आहे. या संपूर्ण पुण्यकर्माच्या बलाने सुरवाडे परिवारांना व तुम्हा सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छित आणि पार्चित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. प्रणाम करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं।